नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत काडसिद्धेश्वर मंदिरामध्ये. काडसिद्धेश्वर मंदिरासमोरच मोठे भव्य असे हत्ती आहे. ते बघताच समोर आपल्याला भव्य अशी मोठी श्री शंकरांची मूर्ती आणि नंदी समोरच दिसतात. आता आपण मंदिर बघूया. मंदिराची वास्तुशैली अप्रतिम असून सभागृहाच्या मध्यभागी चार खांब असून त्यामध्ये भव्य असा नंदी पाहायला मिळतो. हे खांब आणि नंदी मंदिराच्या हेमाडपंथी वास्तुशैलीचे उत्कृष्ट असे उदाहरण आहे. नंदीचे भव्य शिल्प मंदिराच्या सभागृहाला एक वेगळेच वैभव प्रदान करते. गर्भगृहात श्री काडसिद्धेश्वराचे जागृत शिवलिंग स्थानापन्न आहे, जे भाविकांचे प्रमुख आकर्षण आहे. गर्भगृहात प्रवेश करताना तुम्हाला या शिवलिंगाच्या दर्शनाने एक अनोखी शांती आणि ऊर्जा अनुभवायला मिळते. मंदिराचा बाह्य भाग हेमाडपंथी वास्तुशैलीचे अप्रतिम उदाहरण आहे, ज्यामध्ये पाषाणी कोरीवकाम आणि मजबूत बांधकाम यांचा सुंदर संगम दिसून येतो. मंदिराच्या बाह्य भागावरील नक्षीकाम आणि रचना येथील कारागिरीची साक्ष देतात. या मंदिराची निर्मिती चौदाव्या शतकात झाली. अदमासे पाचशे वर्षांपूर्वी श्री काडसिद्धेश्वर महाराज यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला व तेव्हापासून हे मंदिर श्री काडसिद्धेश्वर या नावाने ओळखले जाते. या मंदिराला सिद्धगिरी महासंस्थानाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून ओळखले जाते, जे भारतीय संस्कृती आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. श्री काडसिद्धेश्वर हे मंदिर श्री सिद्धगिरी मठाच्या मध्यभागी असून मंदिराचे प्रांगण भव्य आहे. या प्रांगणात प्रवेश करताच तुम्हाला एक प्राचीन आणि पवित्र वातावरणाची अनुभूती होते. मंदिराचे धार्मिक महत्त्व केवळ स्थानिक भाविकांपुरतेच मर्यादित नसून देशभरातून आणि परदेशातून भाविक येथे दर्शन. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.